हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियांका, My world My Life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक हेअरस्टाईल आहे जी की मी रिक्रिएट करणार आहे, कारण तुमच्या सगळ्यांची खूप जास्त अशी रिक्वेस्ट होती की एक हेअरस्टाईल मी माझ्या मागच्या एका व्हिडिओमध्ये अपलोड केली होती, तीच हेअरस्टाईल जर लांब केस असतील तर त्याच्यावरती कशी करायची किंवा एकदम शॉर्ट केस असतील तर त्याच्यावरती कशी करायची. तर आता माझे तर केस मीडियम आहे, त्यामुळे मी माझ्या केसांवरती जी हेअरस्टाईल होत होती ती मी तुम्हाला दाखवलेली होती. पण आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तीच हेअरस्टाईल जर तुमचे केस लांब असतील तर कशी करायची. तर आज माझी मैत्रीण आलेली आहे घरी, सो तिचे केस लांब आहे तर तिच्या केसांवरतीच मी आज तुम्हाला ट्राय करून दाखवणार आहे. सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सगळ्यात अगोदर केस व्यवस्थित असे विंचरून घ्यायचे आहेत. आणि आता इथे बघा, हे केस थोडेसे तुम्हाला ऑइली दिसत असतील, कारण की तिने थोडंसं ऑइलिंग केलं होतं केसांना. शक्यतो ही हेअरस्टाईल करत असताना केसांना ऑइल नसावं याची काळजी घ्यायची, कारण की ही जी हेअरस्टाईल आहे ना ती थोडीशी ऑइली केस असतील तर एकदम चिप्प थोडीशी बसते आणि त्याच्यामुळे त्याचा लुक जो आहे तो तितकासा चांगला दिसत नाही. त्यामुळे केसांना ऑइल नसलं पाहिजे याची काळजी घ्या. आता केस व्यवस्थित असे आपण कोंब करून घेतलेले आहेत. आता सगळ्यात अगोदर समोरून काय हेअरस्टाईल करायची हा एक मोठा प्रश्न असतो. आता इथे तुम्हाला जी कोणती तुम्हाला समोरून हवी असेल किंवा जी तुम्हाला सूट होत असेल तुमच्या चेहऱ्यानुसार ती तुम्ही इथे हेअरस्टाईल समोरून करू शकता. पण शक्यतो लांब केस असतील ना तर समोरून सागर वेणी घाला, जेणेकरून पाठीमागे केसांची लेंथ थोडीशी कमी होईल आणि तुम्हाला वेणी घालताना थोडंसं सोपं जाईल. अगदी समोरून पासून इथे मी सागर वेणी घालून घेतलेली आहे. सागर वेणीचा डिटेलमध्ये जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तो मी माझ्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता ही जी सागरवेणी आहे ती पाठीमागे अर्ध्यापर्यंत आपल्याला घालून घ्यायची आहे. अर्धे केस तसेच खाली मोकळे सोडायचे आणि त्यानंतर सगळे केस पाठीमागे घेऊन अशा पद्धतीने इथे सेंटरला पोनी बांधून घ्यायची. तुम्हाला जर मानेवरती हवी असेल तर मानेवरती बांधू शकता किंवा तुम्हाला थोडासा हाय आंबाडा हवा असेल तर तुम्ही वरती थोडंसं करून हाय पोनीसुद्धा बांधू शकता. तर इथे आता पोनी बांधून झाल्यानंतर सगळे केस व्यवस्थित असे विंचरून घ्यायचे पुन्हा एकदा. आता पोनीचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. तर अर्धे केस मी तोपर्यंत समोर ठेवलेले आहेत आणि अर्धे केस पाठीमागे ठेवलेले आहेत. आता अर्धे केस जे आपण पाठीमागे ठेवलेले आहेत त्यातला साईडचा थोडासा केसांचा सेक्शन अशा पद्धतीने हातामध्ये घ्यायचा. त्यानंतर त्याचे तीन पेड करून तीन पेडांची आपल्याला एक वेणी बांधून घ्यायची आहे. तर एक दोन तीन पेड घालायचे पहिल्यांदा सुरुवातीला आणि त्यानंतर दोन पेड घालून झाल्यानंतर आता काय करायचं, खाली जे आपण केस सोडलेले आहेत ना त्यातला थोडासा पुन्हा एक छोटासा पार्ट घ्यायचा आहे केसांचा आणि आपण जी वेणी बांधून घेतलेली आहे ना त्याच्या मधल्या सेक्शनमध्ये, केसांच्या सेक्शनमध्ये ॲड करायचा हा पार्ट आणि पुन्हा आपल्याला वेणी बांधून घ्यायची आहे. पुन्हा एकदा तीच प्रोसेस करायची, म्हणजे थोडासा सेक्शन घ्यायचा केसांचा आणि जे आपण पेड हातामध्ये पकडलेले आहेत किंवा वेणी हातामध्ये पकडलेले आहे ना त्याच्या मधल्या पेडांमध्ये किंवा मधल्या केसांमध्ये हा जो सेक्शन आहे तो ॲड करायचा, पुन्हा त्याची वेणी बांधून घ्यायची. तर हीच प्रोसेस आपल्याला अगदी खालीपर्यंत म्हणजे केसाच्या टोकापर्यंत करत जायचं आहे.
आता इथे
हा जो सेक्शन आपण केसांचा ॲड करतो तो तुमच्या मर्जीनुसार म्हणजे तुम्हाला जसं आवडेल तसं एकदम बारीक किंवा थोडा मोठा घेतला तरीसुद्धा चालेल. जर एकदम बारीक बारीक घेतलात ना तर तुमची जी वेणी आहे ती खूप छान रेखीव दिसेल. त्यामुळे जितकं तुम्हाला शक्य होईल तितका छोटा छोटा सेक्शन घ्यायचा प्रयत्न करा. तर आता ही वेणी कंप्लीट खाली केसा टोकापर्यंत मी घालून घेत आहे. आणि आता जसं आपण ही वेणी घालून घेतलेली आहे ना तशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूची सुद्धा वेणी घालून घेणार आहोत. तर ही वेणी आपली इथं कंप्लीट झालेली आहे अगदी टोकापर्यंत. जिथपर्यंत केस त्या सेक्शनमध्ये येतील तिथपर्यंत आपल्याला ते ॲड करायचे आहेत आणि बाकीच्या राहिलेल्या केसांची खाली तशीच सिंपल वेणी घालून घ्यायची. आता इथे ही एक बाजू आपली तयार झालेली आहे. तर अगदी जाळीदार अशी ही वेणी दिसते बघा दिसा बघायला गेल्यानंतर. आता तो सेक्शन कंप्लीट झाल्यानंतर हवा असेल तर खाली छोटासा रबर लावा तोपर्यंत तात्पुरता, किंवा मग तसेच सोडून द्या. आता सेम पद्धतीने दुसरा जो सेक्शन आपण समोर ठेवलेला होता ना त्यासुद्धा केसांची आपल्याला सेम पद्धतीनेच खाली टोकापर्यंत वेणी बांधून घ्यायची आहे. तर इथं मी पटापट अशी ही वेणी बांधून घेते आणि तुम्हाला डायरेक्टली फायनल लुक दाखवते. आता इथे दुसऱ्या बाजूची वेणीसुद्धा आपली घालून झालेली आहे आणि दोन्ही वेण्या घातल्यानंतर असा काहीसा लुक दिसतोय बघा पाठीमागून. आता काय करायचं, वरून जरी दोन वेगवेगळ्या वेण्या असल्या तरी खालची जी टोकं आहेत ना ती आपल्याला एकत्र करून घ्यायची आहेत. तर खाली जी आपण एक्स्ट्राची वेणी घातलेली होती ती थोडीशी सोडून घ्यायची आणि दोन्ही वेण्यांमधले केस इकडे तिकडे करून दोन्ही टोकं एकत्र करून अशा पद्धतीची वेणी बांधून घ्यायची खाली, म्हणजे दोन्ही वेण्या एकत्र करायच्या आणि खाली टोकाकडे एक छोटासा असा ब्लॅक कलरचा रबर लावून घ्यायचा. त्यानंतर बघा केसांचा मधला पार्ट वरती उचलून खालचा जो टोकांकडचा भाग आहे तो आपल्याला इथं पोणीचा जो रबर आहे त्याच्यामधून खालच्या बाजूला बाहेर काढायचा आहे आणि इथं जो आपण टोकाकडचा भाग काढलेला आहे त्याला बॉबी पिन लावून सेट करून घ्यायचं, जेणेकरून आपली जी वेणी आहे ती उचकणार नाही किंवा सुटणार नाही. त्यानंतर असा काहीसा लुक दिसेल आपल्या वेणीचा. त्यानंतर काय करायचं आपल्याला, याच्या दोन्ही बाजूच्या वेणी आहेत ना त्या हाताने अशा थोडंसं पकडून वरच्या बाजूला घेऊन जायचं आहे, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना अगदी तशा पद्धतीने. आता यातला जर काही सेक्शन केसांचा आतमध्ये गेला असेल तर तो हाताने व्यवस्थित करून घ्या आणि इथे वरच्या बाजूला आपल्याला इथे पिन लावून घ्यायची आहे. तर इथं मी सेफ्टी पिन घेतलेली आहे, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही बॉबी पिन घेऊ शकता. पण इथे सेफ्टी पिन घेण्याचं कारण म्हणजे केस आपले ऑलरेडी लांब आहेत, त्यात थोडेसे हेवी आहेत आणि त्यानंतर जर आपण बॉबी पिन वरती लावली तर ती सुटू शकते, त्यासाठी इथं मी सेफ्टी पिन लावून घेतलेली आहे. आणि याला थोडंसं डेकोरेटिव्ह बनवण्यासाठी आपण वरती क्रिस्टलचा गजरासुद्धा लावणार आहोत, त्याच्यामध्ये ती जी पिन आहे ती लपून जाईल. जर तुम्हाला as it is hairstyle ठेवायची असेल, काही डेकोरेटिव्ह काही लावायचं नसेल तर तुम्ही वरच्या बाजूला ब्लॅक कलरची बॉबी पिन लावून घ्या. क्रिस्टलचा गजरा तर लावलाच आहे, त्याचसोबत तीन मोती युपिनमध्ये टाकून ते सुद्धा सेंटरला अशा पद्धतीने लावून घेतले.
जेणेकरून हेअरस्टाईलचा जो लुक आहे ना तो अजूनच छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसेल यासाठी. आणि हा आहे आपल्या हेअरस्टाईलचा फायनल लुक. एकदम जबरदस्त अशी ही हेअरस्टाईल दिसते. कोणालाही पाहिल्यानंतर वाटणार नाही की ही तुमच्या रिअल केसांपासून बनवलेली हेअरस्टाईल आहे. दिसायला खरंच खूप छान दिसते. आणि ह्या हेअरस्टाईलचा मी पहिला व्हिडिओ जेव्हा अपलोड केला होता ना तेव्हा मला याची वेगवेगळी नावं समजली. बऱ्याच ठिकाणी याला पिंजरा हेअरस्टाईल म्हणतात, बऱ्याच ठिकाणी बटरफ्लाय हेअरस्टाईल म्हणतात. तुमच्याकडे या हेअरस्टाईलला काय म्हणतात हे नक्की सांगा. आणि तुम्ही ही हेअरस्टाईल या अगोदर पाहिली होती का हे सुद्धा सांगायला अजिबात विसरू नका.
तर कशी वाटली आजची हेअरस्टाईल तुम्हाला? I hope तुम्हाला आजची हेअरस्टाईलसुद्धा खूप आवडली असेल. जर तुम्हाला ही हेअरस्टाईल आवडली असेल तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि जसं मी तुम्हाला मीडियम लेंथपासून ही हेअरस्टाईल दाखवली, आज तुम्हाला लाँग हेअरपासून ही हेअरस्टाईल दाखवली. जेव्हा मला पॉसिबल होईल तेव्हा एकदम शॉर्ट केसांपासून सुद्धा ही हेअरस्टाईल मी नवीन रिक्रिएट करण्याचा प्रयत्न करेन आणि दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.